सध्या मराठी चित्रपटसृष्टीत ऐतिहासिक चित्रपटांची एक लाटच आली आहे. त्यात मराठ्यांचा इतिहास महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा विषय. याच ऐतिहासिक चित्रपट बनवणाऱ्या दिग्दर्शकांमध्ये घेतलं जाणारं प्रमुख नाव म्हणजे दिगपाल लांजेकर. दिग्पालने आतापर्यंत शिवराज अष्टकच्या रूपातून शिवगाथांवर आधारित मराठा इतिहास मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्यानंतर आता त्याने आपला मोर्चा शंभूगाथेकडे वळवला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे मराठ्यांच्या इतिहासातलं एक धगधगतं पर्व. त्यांच्या पराक्रमी गाथेतील एक प्रसंग म्हणजे बुऱ्हाणपूरची लूट. याच विषयावर दिग्पालचा नवा चित्रपट shivrayancha chhava बेतलेला आहे. चित्रपटाची सुरुवात होते ती शंभूराजांच्या राज्याभिषेकापासून. शंभूराजांच्या भूमिकेचं धनुष्य पेललं आहे अभिनेता भूषण पाटील याने. सुरुवातीला समस्त मराठे सरदार मंत्र्यांची ओळख करून दिली जाते. हा चित्रपटाचा एक जमेचा भाग म्हणता येईल, कारण इतिहासातील अशी नावे अनेकदा प्रेक्षकांना माहीत नसतात. ऐतिहासिक चित्रपटांमध्ये सिनेमॅटिक लिबर्टी घेण्याशिवाय पर्याय नसतो, पण दिग्पाल अनेकदा लिबर्टी दूर ठेवून ऐतिहासिक तथ्य समोर ठेवतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बुऱ्हाणपूरची लूट हा चित्रपटाचा मुख्य विषय असल्यामुळे चित्रपट 1680-81 या दोनच वर्षात घडताना आपल्याला दिसतो. यामध्ये शंभूराजेंच्या जन्मापासून ते शिवरायांच्या निधनापर्यंत आणि त्या दरम्यान रायगडावर झालेला क्लेश हा संपूर्ण भाग अत्यंत काळजीपूर्वक टाळण्यात आला आहे. चित्रपटाच्या फर्स्ट हाफमध्ये संपूर्ण कथानक रंगवून सांगितलं आहे, तर दुसऱ्या हाफमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न दिग्पालने केला आहे. अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर एक ऐतिहासिक पात्र म्हणून भूषण म्हणावं तितका प्रभाव पाडू शकला नाही. डायलॉग डिलिव्हरीपासून ते एक राजा म्हणून असणारे हावभाव हवे तितके खिळवून ठेवू शकला नाही, पण फाईट सिक्वेन्स, तलवारबाजी यांसारखे सीन त्याने उत्कृष्टरित्या केले आहेत. त्या प्रसंगातून त्यांची मेहनत दिसून येते. बॉलिवूडमध्ये खलनायक म्हणून गाजलेला राहुल देव या चित्रपटात क्रूर मुघल सरदार काकर खान हे पात्र साकारताना दिसत आहे. त्याने आपला क्रूरपणा आपल्या अभिनयातून उत्तमरित्या दाखवला आहे. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिकेत अनुक्रमे मृणाल कुलकर्णी व चिन्मय मांडलेकर यांची छोटी पण प्रभावी भूमिका आहे. समीर धर्माधिकारी म्हणजे दिग्पालच्या चित्रपटाची आणखी एक जमेची बाजू. यावेळी त्यांनी साकारलेला औरंगजेब हा देखील तितक्याच ताकदीचा आहे. या चित्रपटाच्या रूपाने अभिजित श्वेतचंद्र यांच्यातला कसलेला कलाकार प्रेक्षकांसमोर आला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यांच्या पडद्यावरचा वावर हा अत्यंत लक्षवेधी आहे. बिपिन सुर्वे यांनी साकारलेले नकारात्मक पात्र, त्यांचे हावभाव व हिंदी भाषेची शब्दफेक हे सारं लक्षात राहण्यासारखं आहे. आता चित्रपटाच्या इतर बाबींकडे वळूया. चित्रपटातील वेशभूषा, मेकअप आणि दमदार डायलॉग्स व दिग्दर्शन ही या चित्रपटाची मोठी व प्रभावशाली पकड म्हणावी लागेल. संवादातील इमोशनल बॉन्डमुळे चित्रपट प्रेक्षकांना अधिक जोडून ठेवतो.
16व्या शतकातील काळ, त्या काळातील सर्व पात्र उभी करण्याची ताकद दिग्पालकडे आहे, हे या चित्रपटातून पुन्हा एकदा सिद्ध होतं. मराठ्यांचा इतिहास हा भावनांशी जोडून असल्यामुळे आपला प्रत्येक चित्रपट दिग्पाल या पद्धतीने सादर करतो. ऐतिहासिकदृष्ट्या पाहायचं झालं तर राज्याभिषेकानंतर अवघ्या 15 दिवसांनी महाराजांनी बुऱ्हाणपूरची मोहीम हाती घेतली होती. त्यासाठी शंभूराजेंनी केलेली योजना सिनेमॅटिक लिबर्टी घेऊनही योग्यरित्या मांडण्यात आली आहे. एक उल्लेखनीय गोष्ट म्हणजे औरंगजेबाने शहजादा अकबराला लिहिलेल्या पत्रात बुऱ्हाणपुराचा उल्लेख विश्वसुंदरीच्या गालावरचा तीळ असा केला होता. हीच गोष्ट चित्रपटाच्या एका संवादात सांगण्यात आली आहे. इतक्या बारकाईने अभ्यास करून हा चित्रपट तयार करण्यात आला आहे. चित्रपटाची काही अशी फसलेली बाजू म्हणजे संगीत. ते इतर ऐतिहासिक चित्रपटासारखं प्रभाव पाडणारं नाही. यातील गाणी काहीशी आधुनिक पद्धतीची वाटत आहेत. त्यांना कुठेही 16व्या शतकाची जोड नाही. दोन गाण्यातील नृत्य देखील काहीसं आजच्या काळातील आहे. राजाराम महाराज देखील दाखवले गेले नाही. चित्रपटातील शंभूराजे व वाघाच्या युद्धाचा सीन हा पुअर VFX म्हणून गणला जाऊ शकतो. काही डायलॉगची मराठी व हिंदी भाषा ही आजच्या काळातील वाटते. त्यामुळे काही बाबतीत चित्रपट अजून चांगला करता आला असता असं सतत वाटत राहतं. छत्रपती संभाजी महाराजांवर या एकाच वर्षात 3 चित्रपट येणार होते. 2 चित्रपट प्रदर्शित झाले. त्यात एक म्हणजे संभाजी 1689 आणि दुसरा shivrayancha chhava. तिसरा चित्रपट लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित असून त्यामध्ये विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे. हा बिग बजेट चित्रपट डिसेंबरमध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे आता यातला कोणता चित्रपट प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडण्यात अधिक यशस्वी होतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. एकंदरीत Digpal Lanjekar दिग्दर्शित shivrayancha chhava प्रेक्षकांनी एकदा तरी सिनेमागृहात जाऊन पाहावा असा चित्रपट आहे. Kalakruti Media या चित्रपटाला 3.5 स्टार देत आहे. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.